आदर्श माध्यमिक विद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण व एस एस सीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न. विद्या विकास मंडळ साक्री संचलित आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय साक्री येथे आज एस एस सी शालांत परीक्षेत व पाचवी ते नववीला प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यात वर्षभरातील तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय निबंध, वक्तृत्व, वादविवाद स्पर्धा तसेच विज्ञान प्रदर्शन, एन एम एस शिष्यवृत्ती परीक्षा, क्रीडा स्पर्धा अशा विविध स्पर्धेत विजयी झालेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा विद्यालयातर्फे आकर्षक बक्षिसे देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राचार्य बी एम भामरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बाबूजी उर्फ राजेंद्र ताटिया, नारी शक्ती संघटना Dhule जिल्हा अध्यक्षा जोशीलाताई पगारिया, शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष दादासाहेब राजपूत, जैताने विद्यालयाचे प्राचार्य एस टी बोरसे, वसंतदादा माध्यमिक विद्यालय कासारेचे प्राचार्य के व्ही अहिराव, जनग्रामीण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, जिजामाता कन्या विद्यालयाचे विजयाताई अहिराव, वरदाने येथील मुख्याध्यापक बी व्ही भुये, व्ही व्ही पाटील, भीमराव सोनवणे, जांबर गिरासे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी व एस एस सीच्या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक एन डी पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन सी जी भामरे यांनी केले. बक्षीस वाचन पी एस मोरे व आभार श्रीमती सीमा बेडसे यांनी मानले. सदर कार्यक्रम प्रसंगी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
तिच्या शेवटच्या काही चार ओळी प्रस्तुत करू इच्छितो. एक प्रश्न पडतो, अस्तित्व शोधू कुठे? गुरु म्हणतो मी आहे ना इथे. गुरु पुढे म्हणतात की डोळे लाव आणि संवाद साध स्वतःशी, तू नाही राहशील कधी उपाशी. जीवनात तुला किती गुरु मिळतील, पण तू तोच आहे जो स्वतःला वाचशील. अस्तित्व शोधावे लागत नाही, घडवावे लागते करुणी संघर्ष काही. म्हणजेच मी खरंच सर्व शिक्षकांचं तर नाव घेऊ शकत नाही, पण आपल्या शिक्षकांनी आपल्याला तेच शिकवलंय की अस्तित्व आपण शोधू शकत नाही, पण अस्तित्व आपण घडवू शकतो. आपल्याला परिश्रम करायचे शिक्षण आपल्या शिक्षकांनी दिलेलं आहे.